लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त असलेले भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा सक्रिय झालेत. नीरा कालवा लाभधारक शेतकऱ्यांची मोहिते पाटील यांनी उद्या अकरा मे शिवरत्न बंगल्यावर बैठक बोलावली आहे. त्या बैठकीत ते कोणती भूमिका मांडतात याकडे राजकीय वर्तुळांचं लक्ष लागलं असणार आहे. madha lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले dhairyasheel mohite patil यांना डावलून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बंड केलं होतं. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. त्याचवेळी मोहिते पाटील कुटुंबियातील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबत राहण्याच्या भूमिकेचे होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मदतीची जाणीव ठेवून त्यांच्यासोबत राहण्याच्या मताचे रणजितसिंह मोहिते पाटील होते. मात्र निवडणूक होईपर्यंत तुम्ही घरी येऊ नका असं जयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांना सांगितलं होतं. तसेच भाजपचे विद्यमान आमदार असल्यानं ते निवडणुकीपासून लांब होते. भाजपच्या आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्याही व्यासपीठावरती दिसले नाही. madha lok sabha मतदारसंघाचे सात मे रोजी मतदान संपलंय. लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त असणारे रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा राजकीय दृष्टीने मतदारसंघात सक्रिय झालेत. त्यांनी नीरा कालवा लाभधारक शेतकऱ्यांची उद्या अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर बैठक बोलावली आहे. लोकसभा निवडणूक काळात भारतीय जनता पक्ष आणि कुटुंबापासून अलिप्त असणारे रणजितसिंह मोहिते पाटील उद्या शिवरत्न बंगल्यावर होणाऱ्या बैठकीत भूमिका मांडणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष असणार आहे.